नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनल मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे बासमती तांदळापासून बासुंदीपेक्षाही घट्टसर खीर, बासुंदी आणि रबडीपेक्षाही घट्टसर खीर आणि चवीलाही तेवढीच चविष्ट स्वादिष्ट पारंपरिक पद्धतीने मी आज तांदळाची खीर बनवणार आहे. तर माझी ही रेसिपी पूर्ण बघा. माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. तर बघू शकताय खीर किती छान दिसत आहे, किती घट्ट झालेली आहे. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. आता इथे काय केलं आहे, पाव वाटी मी बासमती तांदूळ भिजत ठेवले, साफ करून 2-3 पाण्याने धुवून भिजत ठेवले होते. आता पाव वाटी तांदळाचे अर्धा वाटी तांदूळ झालेले आहेत भिजून. आता याला मी अर्धा तास भिजून ठेवलं होतं. आता याला पाण्यासकट असं वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक पण पेस्ट करायची नाही, अबडधोबडच वाटून घ्यायचे आहेत. ते अबडधोबड वाटल्याने काय होईल, आपण जेव्हा खीर खाऊ ना तर आपल्याला तोंडात रवाळ टेक्चर त्याचं लागणार आहे, म्हणून अबडधोबडच वाटायचं आहे. तर आता मी सर्व तांदूळ या मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहेत आणि मी अबडधोबड वाटून घेत आहे. तर खूप छान खीर होते ही. अशा प्रकारे नक्कीच ट्राय करून बघा. आणि तुम्ही अशी खीर बनवल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर इथे मी तांदूळ वाटून घेतलेले आहेत. हे बघा, हे असे वाटून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला तांदूळ जो पाहिजे तो तुम्ही घेऊ शकता. मी इथे बासमती तांदूळच घेतला आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता. आणि तुम्हाला जर जास्त खीर बनवायची असेल तर तुम्ही थोडे जास्त तांदूळ घेऊ शकता. आता इथे काय केलं आहे, मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी 2 चम्मच तूप टाकलं होतं आणि त्यामध्ये मी बारीक कापून ड्रायफ्रूट्स टाकले होते, पिस्ता, बदाम आणि काजू. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर मी जे वाटलेलं मिश्रण आहे ना तांदळाचं, ते तुपामध्ये फ्राय करून घेतलं आणि नंतर त्यामध्ये मी दूध टाकलं. अर्धा लिटर दूध घेतले मी इथं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. आता मी अर्धा लिटर दूध टाकल्यानंतर याला ना मंद आचेवर छान शिजू द्यायचे. आणि याच्यात मी साखर पण टाकली होती 1 वाटी. तर तुम्हाला किती गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही साखर टाकू शकता. तर इथे मी अर्धा चम्मच इलायची पावडर टाकलेला आहे. आता याला छान मिक्स करायचे. तुमच्याकडे जर केसर असेल तर तुम्ही केसरही टाकू शकता. आता छान मंद आचेवर याला शिजू द्यायचे. आता ही पातळ दिसते ना, ही थोड्या टायमाने ना घट्ट होईल. तर खूप छान खीर होते. अशा प्रकारे नक्कीच ट्राय करून बघा. आता इथे याला ना 5 ते 6 मिनटं मंद आचेवर छान शिजू द्यायचे. खूप टेस्टी, बासुंदी रबडीपेक्षाही टेस्टी लागते आणि दिसायला बी त्याहून सुंदर दिसते. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा. आता इथे छान मिक्स करायचं याला थोडंसं. बघू शकताय 4-5 मिनिटांनी अजून ती घट्ट झालेली आहे थोडी. आणि ही थंड झाली ना तर अजून घट्ट होते, कारण ही तांदळाची खीर आहे. याचा सुगंधही तेवढाच सुटला आहे घरामध्ये. आता थंड झाल्यानंतर बघू शकता तुम्ही किती घट्ट झालेली आहे बघा.
आता ही खीर बनवून रेडी झालेली आहे. आता मी याला एका भांड्यात काढून घेते. बघू शकता किती घट्ट झालेली आहे. मी सर्व काढून घेते आणि याच्यावर गार्निशिंगसाठी थोडासा पिस्ता कापून टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. अशा प्रकारे जर बनवली ना घरात तुम्ही खीर तर कोणाला विश्वासच बसणार नाही की तांदळापासून खीर आहे. सगळे बोलतील रबडी आहे की बासुंदी आहे. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.